अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं रावले, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये आपलं घर नेहमी आनंदी हसत खेळत असतं. नेहमी आपल्या घरामध्ये सतत उत्साह असतो आणि काही ना काही कारणानं कोण ना कोण एखादी व्यक्ती आपल्या घरातली आजारी पडते किंवा आपण स्वतः आजारी पडतो. आणि आजार कोणताही असू दे, पोटदुखी असू दे किंवा हार्ट हार्टचा असू दे, तुमचा कुठलाही आजार असू दे, तो साधा आजार असू दे किंवा एकदम कुठलाही म्हणजे किडनीचा असू दे, मूतखड्याचा असू दे, कुठलाही आजार असू दे, तो आजार आपल्याला सुरू झाला आणि आपण खूप औषधं घेतली, डॉक्टर खूप फेमस डॉक्टर झाले, मोठे मोठे हॉस्पिटल झाले, तरी आपल्याला वारंवार त्या आजाराचा त्रास होत असतो आणि आपण मग थकतो. त्यावेळेला आपल्याला काय करावं कळत नाही. अशा वेळी एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही दररोज एकशे आठ वेळा म्हणायचा. हा मंत्र तुम्ही कधीही दिवसातून म्हणू शकता, कुठल्याही दिवशी सुरू करू शकता. ह्यो मंत्र आज म्हणजे सोमवारी सुरू करायला पाहिजे का, मंगळवारी सुरू करायला पाहिजे का, असा काही नियम नाही. कुठल्याही दिवशी तुम्ही हा मंत्र सुरू करू शकता. हा मंत्र तुम्ही सकाळीच म्हटला पाहिजे का, अमुक ठिकाणीच म्हटला पाहिजे का, एका ठिकाणीच सुरू करायला पाहिजे का, असं काही नाही. हा मंत्र तुम्ही कधीही केव्हाही कुठंही म्हणू शकता. उठता बसता चालता बोलता सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर हा मंत्र जो आहे तो मंत्र म्हटल्यानंतर तुमचे कठीणातील कठीण कितीही मोठे आजार असू द्यात, ते शंभर टक्के तुमचे आजार बरे होणार. आपण म्हणतो अरे बापरे, आम्ही एवढे डॉक्टर केले, आम्ही एवढे औषधं घेतली, एवढे उपचार केले, तरीही फरक पडला नाही आणि ह्या मंत्रानं बरं होईल का? तर बघा, काही गोष्टी अशा असतात की त्या गोष्टी केल्यामुळं आपल्या आयुष्याला त्याचा फायदा होत असतो. आणि असाच एक उपाय मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कुणी तुमच्या घरात व्यक्ती आजारी असू दे, तुम्ही आजारी असाल, घरातले कोणी असू दे, पाहुणे कोण आजारी असेल त्यांना सांगा, कोण संबंधित आजारी असेल त्यांना सांगा, कारण कोणाचा नाही कोणाचा आजार बरा होऊन तो चांगला झाला तर पहिल्यांदा सगळ्यात तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळत असतो. माणसांना आशीर्वाद देण्यापेक्षा त्यांच्या आत्म्याला आशीर्वाद देणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मी सांगते ते व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, कारण त्यामुळं दुसऱ्यांना त्याची माहिती मिळून जर दुसऱ्यानं तो उपाय केला, त्याला तो उपाय लागू झाला तर तुम्हाला त्याचा आत्मा आशीर्वाद देत असतो. म्हणजे अमुक ह्यानं मला व्हिडिओ पाठवला आणि त्यामुळं मी हे व्हिडिओ ऐकून उपाय केले आणि म्हणून मला आज त्याचा फायदा झाला, असं होत असतं. म्हणून मी जो आत्ता उपाय सा मंत्र जो सांगणार आहे तो तुम्ही तुमच्या संबंधित कुणी आजारी असू दे, किती कुठलाही मोठा आजार असू दे, तुम्ही त्यांना हा मंत्र सांगा किंवा तुमच्या घरामध्ये कुठलाही आजार कुणालाही असू दे त्यांनाही मंत्र म्हणायला सांगा. तुम्हाला एक छोटे किरकोळ किरकोळ डोकेदुखी असेल, पोटदुखी असेल, सर्दी असेल, खोकला असेल तरीसुद्धा तुम्हीसुद्धा हा मंत्र म्हणू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मी असं प्रार्थना करेन की देवा कुणालाही आजारी पाडू नको, सगळ्यांचं आरोग्य उत्तम असं ठेव. पण काही कारणास्तव वातावरण, निसर्ग बदल ह्यामुळं माणसाची शारीरिक तब्येत बिघडते आणि त्यामुळं तो आजारी पडत असतो. आणि म्हणून हे आजारातून आपल्याला बरं होण्यासाठी एक मी मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही <clears throat> दररोज म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. ओम हंसम हंस, ओम हंसम हंसा. हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मंत्र देणार आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचं बघा. ओम हंसम हंसा हे मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आणि मग तुम्ही जे काय आजार आहेत ते तुमचे थोडे थोडे दिवस जातील तसं कमी होतील. हा मंत्र म्हटल्या म्हटल्या लगेच तुम्हाला बरं वाटेलच असं नाही, कारण काही आजारानुसार असतं. ह्याबरोबर तुम्हाला औषधंसुद्धा घ्यावी लागतील. पहिला जर तुम्ही औषधं घेतच असता पण तरीसुद्धा तुम्हाला आजार बरा होत नाही, पण तुम्ही औषध घेत असताना हा मंत्र जर तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायला लागला रोज तर तुम्हाला त्या औषधाचा तुमच्या आजारावरती फायदा होईल आणि तुम्ही बरे व्हाल. तर असे जे उपाय हे तुम्ही करत जा, कारण कुठेतरी ह्या पूर्वी असं असायचं बघा, ऋषीमुनी असायचे, वैद्य असायचे, ते काही ना काही उपाय सांगत असताना काही मंत्र वगैरे असे सांगायचे. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे मंत्र म्हणायला सुरू करा आणि औषध घ्यायला सुरू करा, तुमच्या आजाराला त्याचा फायदा नक्की होईल. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. माझ्या मुलीचे यूट्यूब चॅनेल डेली व्लॉगचं चालू आहे, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, ऑल बटनला तिच्याही व्हिडिओला क्लिक करा. तुम्ही माझ्या आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम प्रतिसाद देताय, असंच तुमचं प्रेम आणि प्रतिसाद आमच्या दोघींच्या व्हिडिओला राहू दे आणि त्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं, आम्हाला आनंद होतो, तुमच्यापर्यंत आमचे व्हिडिओ पोचतात ह्याचा आम्हाला समाधान वाटतं. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आमच्या दोघींच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.